पंढरपूर तालुक्यामध्ये पुन्हा एकदा वादळाचा तडाखा बसला असून पंढरपूर तालुक्यातील अनवली येथे सोलापूरहून कराडला गेलेले वीज पारेषणाचे आठ पोल जमीन उद्ध्वस्त झाले आहे. या पोलच्या तारा लागल्यामुळे काही जनावरे देखील जखमी झाले आहेत. हनुमंत भोसले व मारुती भोसले यांच्या जर्शी गाईला तारा लागल्यामुळे जर्शी गाई जखमी झाल्याचे दिसत आहे. तसेच घरावरील तसेच बेदाण्याचे पत्रा शेडही उडून गेल्याचे आपणाला दिसत आहे. त्यानंतर मोठमोठे शेकडो वर्षाची झाडे देखील जमीन उद्ध्वस्त झाली आहेत. महापारेषणचे टॉवरबरोबरच विद्युत खांब, तारा यांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या महिन्यातील हा वादळाचा तुफान दुसरा तडाखा असून लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. या वाऱ्याचा इतका तुफान वेग होता, बघता बघता मोठमोठी झाडे जमीन उद्ध्वस्त झाल्याचे आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहात. अनवली येथे मोठमोठे टावरही पडले आहेत. यामुळे आपणाला याचा वाऱ्याचा किती वेग असेल हा अंदाज व्यक्त करता येतो.